नमस्कार मित्रांनो, Mauli goat farmमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण हे आपण कट केलेले आहेत, त्याच्यात आपण नर्सरीमधून रोप आणलेलं आहे आणि आपण त्याच्यात मिरच्या लावत आहोत. मिरच्या, कोबू, फ्लावर, हे पहा, हे अशा पद्धतीने आपण मिरच्या लावलेल्या आहेत. नर्सरीमधून आपण रोप आणलं की सव्वा महिन्यात खाण्यासाठी येते, त्याच्यामुळं आपण घरी काही रोप तयार करीत नाहीत आणि नर्सरीमधून आणतो. तर हे पहा आपलं रोप अशा पद्धतीने रोप आहे आपलं. आपण घरगुती खाण्यासाठी आपण लावत असतो. तर याच्यामध्ये मिरच्या, हे इकडं फ्लावर आणि ते लावलं होतं आणि या वाफ्यामध्ये आपण धने टाकलेले आहेत आणि या दोन वाफ्यामध्ये खाण्यासाठी आपण गावरान लसूण लावत आहोत आणि आपल्याकडं कायमचा असतोय. ते पलीकडं चार नंबरचा वाफा दिसतोय, त्याच्यामध्ये आपण मेथी टाकलेली आहे. तर आपण घरगुती खाण्यासाठी आपण घरीच माळवं बनवत असतो. हे पहा, इथं फ्लावर ते लावलेले आहे. आणि हा आपला वाफा राहिलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नर्सरीमध्ये टोमॅटोचे त्याचे रोपं भेटले नव्हते, तर ह्या वेळेस आणायला जायचे आणि दुसरी कोण का आहे ना आपण उपलब्ध करू आणि लावू. त्याच्यासाठी आपण ते मोकळाच ठेवलेला आहे. हे पहा, याच्यात आजच लसूण लावलेला आहे. ह्या दोन वाफ्यामध्ये लसूण आणि याच्यामध्ये मेथी टाकलेली आहे. तर आपण असं माळा टाळे म्हणजे विकण्यासाठी नाही करत, आपण घरगुती खाण्यासाठी करत असतो. आणि हे मिरच्या लावणी चालू आहे. आणि आपले पहिलं तुम्हाला माळवं दाखवतो. तर पहिलं माळवं आपण इथं लावलेलं होतं, याच्यातलं फ्लावर ते खराब झालेत आणि फक्त म्हणजे पावसाळ्यात लावलेलं होतं ते. याच्यामध्ये हे टोमॅटोचे झाडं दिसतात का, हे सुद्धा खराब झालेले आहेत. आणि हे वांग्याचे झाडं लावलेले होते, तर वांगे येतात त्याला.
हे सुद्धा नर्सरीमधूनच आपण उपलब्ध केलेले आहेत. हे पहा मिरच्या, हे मिरचीला पाहू शकता कशा मिरच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण घरगुती खाण्यासाठी आपण माळव करू शकतो. हे मिरच्या ह्या झाडाला सुद्धा पहा. आणि हा दिसतोय हा चुका आहे याच्यामध्ये. आणि इथे हे आपले चाफ्याचं झाड पलीकडे होतं, तर आपण हे इथं उपटून लावलेलं आहे जे सी बीने उपटून. हे चाफ्याचं आणि हे लेमनीचं झाड मध्ये अडचण करीत होतं, तर आपण उप उपटून बाजूला लावले, तर ते आता काही सक्सेस झाले. हे आपलं पहिलं कोबू पहा खराब झालेलं आहे आणि शिल्लक राहिलं तरी बी आपल्याकडं कोंबड्या आहेत, कोंबड्या खातात. तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.